नमस्कार मित्रांनो, आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सरचे स्वागत आहे. व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे एक भव्य दिव्य आणि मोठ्या रकमेचं मैदान लवकरच पार पडणार आहे. ते म्हणजे रयत क्रांती संघटना पुरस्कृत देवेंद्र फडणवीस केसरी पर्व दुसरे. हे मैदान 1 मार्च 2025 रोजी पार पडणार आहे. या भव्य दिव्य आणि जंगी ओपनच्या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे: प्रथम क्रमांक 3,05,559, द्वितीय क्रमांक 2,55,559 आणि तृतीय क्रमांक 2,05,559 आणि इतर बक्षिसे आपण स्क्रीनवर बघू शकता. हे मैदान म्हसोबा मंदिर, रेठरेधरण येथे पार पडणार आहे. या मैदानात टॉपचे असे सर्व नंदी पळणार आहेत. आपण या व्हिडिओमध्ये त्या नंदी आणि त्यांचे पैरे जाणून घेणार आहोत. या मैदानात सातारा एक्सप्रेस बलमा उर्फ हरिण याचा पैरा आहे लाडू. नंतर बघणार आहे सुंदर. सुंदरचा पैरा हा टिटवीसोबत असणार आहे. हे दोघे नंदी आधी 2 BHK फ्लॅटचे मानकरी ठरलेले आहेत. नंतर बघूया कुळंबीकरांचा शंभू. शंभूचा पैरा हा मोठ्या मैदानाचा मोठा उस्ताद मानल्या जाणाऱ्या रायफल 8181 सोबत आहे. नंतर शेवाळे आबांचा पाखऱ्या. शेवाळे आबांचा पाखऱ्याचा पैरा अर्जुनसोबत असणार आहे. आता आपल्या सर्वांचा लाडका आणि वेगाचा शेवट असा पंचम हिंद केसरी सर्जा. सर्जाचा पैरा असणार आहे 2211 पिस्टन. पिस्टनसोबत हा सर्जाचा पैरा असणार आहे. नंतर कॉकटेल उर्फ सुंदर आणि वादळ या दोघांचा पैरा निश्चित झालेला आहे. आणि महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण जगाला वेड लावणारा आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर हा सुद्धा टॉपच्या पायऱ्या दिसणार आहे. तो म्हणजे सिरसवडीकरांची रायफल. हे दोघे नंदी मागच्या वर्षी याच मैदानात दोघांनी एक नंबरचा मान पटकावला आहे. आपल्या लाडक्या बकासूरला आणि सर्व नंदींना या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात.